माझं नाव Madhura Hawal. अ, मी मूळची Kolhapur ची आहे आणि अ, मी हॉटेल मॅनेजमेंट केलं आणि after completing my hotel management me I was selected for Taj management training program. पण अ, तेव्हापासूनच I think मला असं काहीतरी होतं की मला हे करायचं नाही आहे, मला काहीतरी वेगळं करायचं आहे.
हं, हं.
म्हणून मी आफ्टर वन मंथ मी ते सोडलं आणि I started with my own cafe, of course पार्टनरशिपमध्ये चालू केलं. That lasted for few years आणि त्याच्यानंतर मी गोव्यामध्ये जॉब केला आणि पोस्ट that last year मी मला असं होतं की आता परत स्वतःचंच काहीतरी करायचं आहे, म्हणून मी तो जॉब सोडला आणि लास्ट इयर मी जस्ट एक गॅप पिरियड मिळालेला मला, म्हणून मी लडाखला गेलेली व्हॉलंटिअर म्हणून.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
तर मी असंच अ, बरे म्हणजे ह्याच्या आधी सुद्धा मी हिमाचलला गेलेले व्हॉल धर्मशाळामध्ये व्हॉलंटिअर म्हणून आणि last to last year actually I was like कुठेतरी परत जायचंय मला.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
मी ल- लडाख असं चूज केलं आणि काही माहीत नव्हतं टू बी ऑनेस्ट मला आणि ॲज अ व्हॉलंटिअर म्हणून गेले आणि साईड बाय साईड मी स्वतःची कंपनी पण चालू केली, जिथं मी अ, मी like basically I am a social media strategist.
हम्म.
We have a company called Arohana Consultancy.